ग्रामीण रुग्णालय पाबळ माहिती प्रसारण आणि आरोग्य सुविधांचा लोकार्पण सोहळा. सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांमधनं हा सोहळा साकार होत आहे. मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता, स्थळ पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माननीय पूर्वा दिलीपराव वळसे पाटील यांची सदिच्छा भेट या ठिकाणी असणार आहे. आपले नम्र भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष श्री प्रदीप वळसे पाटील, तसेच जिल्हा परिषद सदस्य सविताताई बगाटे, अध्यक्ष शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी काँग्रेस मानसिंग पाचुंदकर, महिला अध्यक्ष शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी शुभांगी पडवळ, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती प्रकाश पवार, तसेच मार्केट कमिटी शिरूर माजी सभापती सुभाष उमाप, शिक्षण संस्था पाबळ माजी अध्यक्ष अरुणराव चौधरी, भैरवनाथ शिक्षण संस्था अध्यक्ष सोपान जाधव, माजी पंचायत समिती सदस्य शिरूर शांताराम चौधरी, तसेच सरपंच पाबळ सचिन वाबळे, चासकमान कालवा समिती सदस्य राजाभाऊ ढोकले, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंचर प्रमोद वळसे, समस्त जिल्हा परिषद पाबळ केंदूर गट. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.